हिगोलीत सकल ओबीसी बांधवाकडून हैदराबाद गॅझेटची होळी करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण सवलती देण्यात आल्या. या निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला असल्याने हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे 400हून अधिक जातीच्या हक्कांवर गदा येणार असून यामुळे ओबीसी समाजात घुसखोरी वाढणार असल्याच्या निषेधार्थ आज सकल ओबीसी बांधवांच्या वतीने हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हैदराबाद गॅझेट GRची होळी करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपल्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी ओबीसी बांधवांनी ओबीसी आरक्षणात होणारी घुसखोरी थांबवा, नसता ओबीसी समाजही रस्त्यावर उतरण्याचा इशारा सरकारला ओबीसी बांधवांनी दिला आहे. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंदू शंकरराव लव्हाळे, ॲडव्होकेट रवी शिंदे, हकीम बांगवान, बालाजी घोगे, पंजाब चव्हाण, पंकज होडगीर आदी ओबीसी समाजातील बांधव उपस्थित होते.
अन्याय केला, जो 2 सप्टेंबरला GR काढून शासनाने ओबीसी समाजाला अंधारात ठेवून जो GR काढला तात्काळ रद्द करण्यात यावा, नसता यापुढे तीव्र आंदोलन, मोर्चे वगैरे हिंगोली जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून येणारे माननीय भुजबळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आंदोलन करणार आहोत.
काय तुमच्या मागण्या आहेत? तुम्हाला आरक्षण कुठलं पाहिजे?
आमचा ओबीसी आरक्षण आहे, आमच्यात घुसखोरी नको, आमचं आहे. आमचं त्याला 20% द्या, 25% आमचं काही म्हणणं नाही. आम्ही जे 350 जाती आहेत, 3.5 जातीपैकी आम्हाला 19% आहे, त्याच्यात हे 6 कोटी 5 कोटी आलं तर आम्हाला काहीच उरणार नाही.
जरांगे पाटलाच्या समर्थानं अख्खी मुंबई जाम केली होती, सरकार दबावाखाली येऊन दिली का मग त्यांना?
हो, तेच दबावाखालीच दिली. अहो, कायदा कुठे आहे? काहीच नाही. पुढच्या वेळेस आम्ही सुद्धा मुंबईला जाणार, लाखोच्या याने जाणार, आंदोलन मुंबईला करणार आझाद मैदानावर.
कोर्टाची हिअरिंग बाकी आहे, आज GR शासनाने काढा, आपण काय सांगतात?
कोर्टाचा विषय वेगळा, GR तर निघाला, GRच नव्हता निघायला पाहिजे. गव्हर्नमेंटनं GR काढायलाच नव्हतं पाहिजे. हे GR काढायला नव्हतं पाहिजे, काढला. कोर्टाची लढाई वेगळी, आमचे नेते कोर्टाची लढाई लढायले.
आता आपली मागणी काय प्रमुख?
आमची मागणी आहे की जो 2 सप्टेंबरला GR काढला तात्काळ तात्काळ रद्द करण्यात यावा, ओबीसीवर होणारा अन्याय थांबवायला पाहिजे.
हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं सर्व ओबीसी बांधवांनी हिंगोली कलेक्टर ऑफिस समोर जे काल महाराष्ट्र शासनानं 2 सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेट जे लागू करण्याचं GR काढला, त्याची आम्ही या ठिकाणी सर्वांनी होळी केलेली आहे. आणि या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आम्ही विनंती करतो की आपण नेहमी सांगता की ओबीसी आमचा आत्मा आहे आणि या महाराष्ट्रातल्या 65% ओबीसीचा घात करण्याचं काम आपण जे काल केलेलं आहे 2 सप्टेंबर रोजी, ते आपण वापस घ्यावा. जे काही ओबीसीच्या वर अन्याय करणारा जो हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे, म्हणजे एक प्रकारे ते सगळे सोयऱ्यांचंच या ठिकाणी GR लागू केलेला आहे. ज्या सगळ्या सोयऱ्यांना 8 लाख लोकांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आक्षेप घेतलेले होते, आपण त्याचा विचार न करता त्याला पायदळी तोडून जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, याच्या माध्यमातून आमच्या ओबीसीच्या आरक्षण हे संपवण्याचं काम केलेलं आहे. हे जात बदलण्याचं एक नवीन षडयंत्र महाराष्ट्रामधून चालू झालेलं आहे. मी उद्या जर एखाद्या आदिवासी मित्राला धरलं आणि म्हणलं की मी सुद्धा धनगर हे आदिवासी आहे आणि तू अफिडेविट दे, असं कोणी कोणाची एकमेकाची जात बदलल. हा जो काही आरक्षणाचा कायदा आहे, या ठिकाणी जे काही 340, 341 आणि 42 कलम आहे आणि या ठिकाणी जे काही अमेंडमेंट इंदिरा साहनीच्या जजमेंटच्या माध्यमातून जे सुप्रीम कोर्टानं सांगलेलं आहे, कोणताही समाज जर मागास असेल तर ट्रिपल टेस्टला या ठिकाणी तुम्हाला पुढे जावं लागते. आणि मराठा समाजाचं आरक्षण हे 2021 21 मे 2021 साली सुप्रीम कोर्टानं नाकारलेलं आहे. म्हणून शासनानं आमच्यावर हे हैदराबाद गॅझेट जे लागू केलं आहे ते रद्द करावं, अन्यथा Hingoli जिल्ह्याच्या वतीनं या पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चे काढून, निदर्शने करू, जेल भरो आंदोलन करू आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आम्ही शासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करणार.